नमस्कार, Aarsun वुड्सचे आशिष मित्तल आणि इथे माझ्याकडे तुमच्यासाठी आधुनिक बेड डिझाईन आहे. सागवान लाकडात बनवलेला हा स्टायलिश बेड प्लॅटफॉर्म बेड आहे. प्लॅटफॉर्म बेड असा आहे जिथे आमच्याकडे फूट बोर्ड नाही. आता याप्रमाणेच मी हा भाग हलवतो. आता येथे तुम्ही पाहू शकता की आमच्याकडे कोणताही फूटबोर्ड नाही आणि तिन्ही बाजू खुल्या आहेत, म्हणून या बेडना प्लॅटफॉर्म बेड म्हणून देखील ओळखले जाते. परत उंची पाच फूट आहे. आमच्याकडे दोन बाजूचे टेबल आहे, स्टोरेज शिवाय आणि वेगळ्या रंगाशिवाय. आमच्याकडे बेस कलर म्हणून काळा आणि संपूर्ण युनिटवर गोल्ड हायलाइटिंग आहे, जसे तुम्ही पाहू शकता. तर इथे तीन गोष्टी, क्वीन साईज विना स्टोरेज आणि एक प्लॅटफॉर्म बेड जे तीन बाजूंनी उघडे आहे. यासोबतच आमच्याकडे दोन साईड टेबल्स आहेत आणि एक सुंदर वेगळ्या आणि स्टायलिश डिझाईन केलेले ओटोमन आहे किंवा बेड बेंच ज्याला आपण म्हणतो, आणि हा अर्धा गोल आहे. मला ते दुसऱ्या बाजूला हलवते. तसेच तुम्ही सर्व बाजूंनी कोरलेल्या सर्व बाजूंनी पाहू शकता आणि आम्ही ते येथे किंवा दुसरी बाजू ठेवल्यास ती तुमची मर्जी आहे. जेव्हा मी ते येथे ठेवतो तेव्हा ते कॅटलॉग प्रतिमांप्रमाणे संच पूर्ण करते. क्लायंटने एक कोकराचे कमावलेले कातडे फॅब्रिक निवडले म्हणून उशीसाठी एक छान रंग. आणि इथे बाजूचे टेबल चोवीस इंच बाय अठरा इंच चोवीस इंच उंचीचे आहे आणि आमच्याकडे दोन मोठे ड्रॉर्स आहेत. अत्यावश्यक गोष्टींसाठी साईड टेबल खूप उपयुक्त आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी तुम्हाला काही औषधे, पाण्याची बाटली, चार्जर, मोबाईल फोन जवळ ठेवायचा आहे. जेव्हा आपण राणीच्या आकाराच्या पलंगाबद्दल बोलतो तेव्हा आपण ते ठेवू शकता. ते पाच फूट डावीकडून उजवीकडे आणि अठ्याहत्तर इंच साडेसहा फूट समोर ते मागे आहे. तो एक मानक आकार आहे, परंतु जर वेगळ्या आकाराची आवश्यकता असेल तर तुम्ही आम्हाला कळवू शकता की आम्ही तुमच्यासाठी क्लायंटसाठी दोन एकसारखे सेट बनवू. आणि हे आमच्यासाठी आकाराचे डिझाईन, रंग, फॅब्रिक आहे. तुम्हाला रुंदीचे स्टोरेज, हायड्रॉलिक स्टोरेज, बाजूचे स्टोरेज, फ्रंट स्टोरेज हवे आहे असे एकूण डिझाईनमधील कोणतेही बदल तुम्हाला आवडत नाही किंवा तुम्हाला या बाजूला आरामशीर कोणत्याही डिझाईनमध्ये हवे असलेले कोणतेही बदल हवे आहेत जे Aarsun woods कॉम वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तेथे हजारो डिझाईन्स तुम्ही निवडता ते आम्हाला कळवा. तुम्हाला काय हवे आहे ते आम्ही तुमच्यासाठी करू. आणि आम्ही जागतिक स्तरावर संपूर्ण भारत आणि पन्नास पेक्षा जास्त देशांना आणि सर्वोत्तम भाग फॅक्टरी किमतीत वितरित करतो, कारण आम्ही ते फॅक्टरीमधून थेट तुमच्या ठिकाणी मिळवत आहोत.
सर्वोत्तम दर्जाचा Aarsun brand आणि तुमच्या घरी सर्वोत्तम किमतीत. तुम्ही आमच्या वेबसाईटवरील प्रशस्तीपत्र विभागाला देखील भेट देऊ शकता, जिथे तुम्ही आम्ही तयार केलेल्या आणि जगभरात वितरित केलेल्या हजारो वस्तू पाहू शकता. हे युनिट त्या ठिकाणी पोहोचल्यावर ते कसे दिसते याविषयी तुम्हाला चांगली कल्पना देईल, कारण हे एक मानक ठिकाण आहे, एक मानक शोरूम क्षेत्र आहे जिथे आम्ही प्रत्येक वस्तू ठेवतो. पण ती जागा क्लायंटच्या ठिकाणी पोहोचल्यावर त्याला एक आभा प्राप्त झाली आहे. यात भिंतींचे रंग, वॉलपेपर, छत, कार्पेट, झुंबर यासारखे इंटिरियर सेटअप आहे. दिवे आणि पडदे संपूर्ण सेटअपसह युनिट कसे दिसते ते तुम्हाला प्रशस्तीपत्र विभागात चांगली कल्पना देऊ शकते. कोणत्याही प्रश्नांसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. हा नंबर येथे आहे. आम्हाला तुमच्या गरजेबद्दल चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद.